बरं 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 बरं, चल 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 चल, आता नाही आता नाही, चल चल, नाही आणि नाही आणि चल चल चल, जाऊन दे. बरं नाही आता जाऊन दे.
हाय सगळ्यांना भावंड बिंड, काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? हा झालं तसं. तर दाजीने इकडे आज मस्तपैकी असं मटण आणलेलं आहे आणि तुम्हाला आज मस्त छान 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 छान. अरे वा, दाजी शिकलं ना व्हिडिओ घ्यायचा आहे ना. आज मस्तपैकी काळ्या मसाल्यातली भाजी मी ही दाखवायला लागली आहे. आता चुलीवर दाखवली असती पण काय झालंय माहितीये का, मी धुतलंय स्वच्छ, यामध्ये टमाटे दोन टाकले तर आणि दोन कांदे टाकले तर, आणि हे आता फोडणी द्यायला लागली. आता मी अशी फोडणी देते, तुम्ही कशी देताय मला नाही माहिती आहे बरं का. कोणी कोणी कांदा भाजून घेतंय, म्हणजे करपून घेतंय पा याच्यामध्ये परतून घेतंय कशामध्ये, आपलं याच्यामध्ये तेलामध्ये. आणि चुलीवर करायचं होतं पण झालं काय माहितीये का, कंटाळाच आला हो थोडा. मी म्हणत जाऊ दे, काय आपण किती का मेहनत करा होय, आपले व्हिडिओ नाहीत होत, भुरक्याचे व्हिडिओ व्हायरल होते, त्याच्यामुळे कुठं मेहनत करता होय, काय सांग. तर आज आता मी मीठ टाकले, आता हा आपलं हळद टाकली, आता मीठ टाकायला दाजी माझा व्हिडिओ घ्यायला. हा दाजी काय बोलणार का नाही? बोला ना, काय शांत कोण बसणार होय? राग आलाय मा.
आता कशाला बोला तुला? हा मटण नाही आणलं तर रुसून चालली होतीस तू. हा सांग का भावाला बहिणीला कशी रुसून चालली होती, काय धिंगाणा करलाली, काय कुठं थैल्या भरलेली. आणि मटण आलं तर पान काय थैल्या बिल्या साऱ्या फेकून द्यायला तुम्हाला दाखवतो. हा हे बघा, हे बघा थैल्या साऱ्या पुऱ्या भरल्या तिनं जायसाठी. मला राहायचं नाही म्हणे इथं, मी आपल्या चालले आता रुसून म्हणे, आणि तुम्ही एकटीच राहा म्हणे आता इथं.
रुसून चालले, रुसून चालले मी आज.
मग जेव्हा मटण आणलं तिने थैल्या बाकाच्या फेकून द्यायचं. हे पा थैल्या काय फेकल्यात, हे पा पसार काय ठेवून द्यायला आहे. आणि मटण आणलं ना आता असे पान कसे दाताला काढलेले आता बघा तिकडे, ते बघा कशी. हा हा काय बाई, तो तकदीर चांगली की तुला माझ्यासारखा नवरा भेटलाय गरीब.
बरं मटण खाऊ घालतो त्याला तकदीर तकदीर काय जाऊ नका, काय समजलं ना मला. काय तुम्ही कुठं बांगाईमध्ये नाही टांगायला लागलात, बांगाईमध्ये ठेवलं का तुम्ही मला? लोक पाहा ना बायका. हा अहो ते कुठं काम धंद्याला नाही तरी पण बिल्डिंग मध्ये राहताय ते.
अरे बाबा हे माझ्यासाठी बंगायचं आहे.
एक विचार करा, पॉश घरामध्ये राहतात, सलापायच्या घरामध्ये राहतात मस्त. हा
काय कधी सरपंच घरामध्ये सुख नाही राहत कधी.
आपलं पत्र्याच्या घरामध्ये चांगलं राहते.
खोटं बोलून लोक पुढं.
भूकंप आलेला, माकडं वरून पळालेली तेव्हा समजतं.
बरं मी तुम्हाला कधी सांग तुम्हाला कधी म्हणले का मला दाजी मला गाडी द्या, मला बंगला द्या, मला बँक बॅलन्स द्या किंवा मला सोनं द्या? लोक याच्यामुळे लोकांच्या बायका पुढं त्याला हुशार चाबऱ्यात.
अरे मी खुद बंगल्यासारखा आहे ना, तुला बंगल्याची काय गरज आहे?
बांगल्यासारखं काय बांगल्यासारखं तुमचं तुमच्या काय गोदीमध्ये बसू? हा
हां
वा रे वा, सोनं घ्या म्हणलं, कशाला सोनं? तू सोन्याहून पिवळी आहेस. आणि लग्नाच्या आधी संगू अक्का तुला सोन्यात मढी होतं, सोन्यात. आणि आता लोखंडात पण मढी नाही. होय
चांगलीच ना तू, सोन्यासारखीच तू.
चांगली मी, मला चांगला चुना लावतात तुम्ही, गोड बोलू बोलू. ते असं झालंय ते नाही का म्हणते ते मला आता हसते सगळे जण, म्हणजे घिमा पैसा पाडा मा धुमसा असं झालंय आता. दोन पैसे दोन मटण आणून दिलं अर्धा किलो की संगू अक्का त्याच्यातच खुश.
अरे किस्मत तू चांगली समजो की मी बगर हुंड्याचं लग्न तो संग केलंय.
हा
आज दुसरीकडे जाऊन पहा,
आणि तुमच्या जवळ काय होतं हुंडा घ्यायला? होय काय होतं तुमच्याकडे हुंडा घ्यायला?
हुंड्या घेतल्याशिवाय लग्न करीत नाही. तर लय मोठे मायापाशी, मी कायला म्हणून दाखवू?
काय आहे तुमच्याकडं? काय आहे तुमच्याकडं?
आज
लग्न झालं तर तेव्हा तुम्हाला काय होतं मला एकच सांगा. भांडण भांडण तुम्ही आता एक आता यांचं हे करा, याचं बोलणं लक्षात घ्या. आता लग्न झालं तर तेव्हा तुमच्याकडं काय होती, काय होतं सांगा मला, काय होतं?
काय होतं म्हणजे?
गिलास होता एक का भुगणं होतं का थाटी होती सांगा मला.
बरं भावानं बहिणी तिला विचारा, ज्यावेळेस लग्न झालं का आमचं त्यावेळेस तिला विचारा की मी फक्त तुला काय करायसाठी आणलं घरी.
हम्म ते ते नाही, ते नका सांगू. पण तुम्ही म्हणत ना ते ऐका ऐका, ते नका सांगू, ते नका सांगू.
तिनं फक्त इस्टूल गेले, इस्टूल इस्टूल शिले इस्टूल. हां सारे पीठ आणले, पाणी आणून ठेवले वायली निघल्यावर.
ते हार प्रत्येक नवरा करतोय. वायली निघलो, वायली निघलो. मला एवढं सांगा भांडण.
तिला हे सुद्धा माहीत नाही की घरामध्ये काय काय लागते म्हणून. आणि होती तरी किती, इतकुशी तरी बुटकी.
अहो तो हा ते मला मला एवढं सांगा, तुम्ही काय म्हणत आता की मी बिगर हुंड्याचं तुला केलंय. हा ठीक आहे, तुम्ही मला बिगर हुंड्याचं केलंय लग्न माझ्यासोबत, हुंडा नाही घेतला, पण तुमच्याकडे होतं काय?
हम्म
घर होतं, परात होती, भुगणं होतं, तांब्या होता, काय होता?
काय दिसत तुम्ही जेवणमध्ये? हा
काय खरं नाही हो माया आता
किती जण माझ्या मागं लागत होती.
तुमच्याकडे. तुम्ही हा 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 हिरोच अजय देवगण, अजय देवगण दिसत होतो माहिती तुम्ही अजय.
मग पाच मिनिटात तुला माझ्याशी करमत नव्हतं.
मग म्हणून तर म्हणते ना तुम्ही अजय देवगण दिसत होतात की. हा तर भांड बहीण हे आहे ना, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते. आ दाजीचं म्हणजे आमचं जेव्हा लग्न झालं, दाजीला आई वडील नव्हते, दाजीचे आई वडील आधीच वारलेले होते, काहीच नव्हतं, काही म्हणजे काहीच नव्हतं.
आणि त्यांचं घर जुनं घर भायगावला म्हणजे खेड्यागावाला. आणि यांचं लग्न इथं कुठं झालं म्हणजे अंबडला, इथं माया माहेरात. मग यांनी इथंच राहिलं, तर काहीही नव्हतं, काही अंगावर म्हणजे यायचा एक एक एकच कपडा होता यांच्या अंगाला, माहिती आहे का? एक कपडा होता. नोकरी लागली माया नशिबानी, माया पाय गुणाने नशीब न तुम्हाला नोकरी लागली. ध्यान करा, मी तुमच्यासाठी एवढी लक्की आहे, तर तुम्ही मग पाय धोवा पाय, लक्ष्मी मातावानी मला पुंजावा तुम्ही, पण तुम्ही मला अशी ठोकर मारता.
तो हे पाय दगडाने हानी मी आता, बाकी काय नाही करणार, दगडाने ठेचतो हे पाय. हा
बरं तुम्ही सांगा, लग्नाच्या आधी होतं का तुमच्या जवळ काही? हा मी माझ्यासोबत लग्न झालं तेव्हा दुसऱ्याच महिन्यामध्ये यांना नोकरी लागली. भावंड बहिणो, लागली का नाही दुसऱ्याच महिन्यात? हा
अरे तेव्हा मी लग्नाच्या पहिलं आता जाऊन दे आता, काय सांगत तुला, जाऊन दे आता.
काय होता का अंगावर कपडा? ढोंगावर कपडे फाटलेले होते माया पण आणि तुमच्या पण. मी म सांगते मी नाही, कारण की गरीब होती भावंड बहीण.
कोण घेत तुला कपडे? तुला कपडे कोण घेत होतं?
तुम्हीच घेता, तुम्हीच घेता, तुम्हीच घेत होतो.
हा अरे एक ड्रेस तर धुधू घालते तीस,
एक एक वर्ष, एक एक वर्ष कपडे नव्हते भेटत, एक एक वर्ष घालतात.
कोण घेत तुला कपडे?
तुम्हीच घेत होता.
मग मग तू कोण संग लग्न करणार, माझ्या संग नाही नाही करणार का?
पण तुम्ही म्हणतात ना लय बार टोमणा देत ना, बिगर हुंड्याची केली, बिगर हुंड्याची केली, उपकार केला काय तुम्ही बिगर हुंड्याची केली?
मग केली बगर हुंड्याचीच केली.
जीवन नरक करून टाकलाय, बरबाद केलाय तुम्ही मला.
आणि हिनं काय केलं माहिती आहे का, हिच्या संग लग्न करून हिनं इतकं मग जीवन नरक करून टाकलं हिनं.
बहीण भाषा नका वापरू.
हा काय मटण आणलं तर चांगली बरं का, नाही तर असं तिचं तोंड होते पहा गुप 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 असं फुगत आहे गप दिशी लगे तिचं तोंड फुगलं की मला समजतं अरे काहीतरी कमी पडे बरं तिला.
हा
हा ते नाही का काही लोकाला गोळ्या लागतात खायला, तशी मटण लागतं गिळायला, अशी तर बाय ही.
तर चला भांडण भांडण आता आपलं मस्तपैकी चिकन मटन शिजलेलं आहे बघा. नाही घेतलं का याचीच घेतली झाली मला सापडा थोडं तिकडं मसाला काढून घेतलाय बघा मी. हा बघा तुम्हाला दाखवते मसाला. चिकन आपलं शिजलेलं आहे, इथं मसाला काढलाय, काळा मसाला. याच्यामध्ये काय घेतलंय दाजीला दाखवतो. याच्यामध्ये आहे खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हे वाटून घेतलंय. थोडं तीळ, थोडी हरभऱ्याची डाळ आणि आता आपला मसाला. बस बस हे आपलं घरचा भुरकी, तर घरची भुरकी थोडी घेते. मसाला तर परवीन पण नाही सापडली हो मला.
अरे तुला काही सापडत नाही ना घरामध्ये, मटण आणले तर तू खूप पागल होतीस.
जेवण नाही हो, जेवण करून जा.
मग मग मागापासून येड्यासारखी ललिस का?
एक मिनिट आजी, एक मिनिट.
आता काढून ठेवायची, याच्यामध्ये एवढी राहिली बघा आपली भुरकी. आता मस्तपैकी आहे ना हे करून घेतात. मला परवीन काय सापडली नाहीये बघा भावनं बहिणो, कसं आहे माहिती आहे का, मला सापडत नाहीये. फ्रीजमध्ये कुठं ठुते आणि कुठं नाही मला ध्यानच नाही राहते आणि त्याच्यामुळं काय सापडलेलं नाही. मी फक्त भुरकीच टाकली बघा. ते भुरकी खोलली की माझ्या थोबडाची आग होऊन जाते. तर आता मस्तपैकी आपण मसाला आपला पहिलाच तळलेला आहे. दाजी थोडं दाखवा बरं. हे बघा, हे असं आपलं तळून घेऊ थोडा, आहे की नाही, मस्तच पैकी. दाजी तुम्हाला काय वाटतंय कुकरमध्ये करावं ना थोडेच?
बघा तुला कशामध्ये करायचं काय आहे ते.
हम्म कारण की ना कमी होईन बघा, म्हणजे मला असं वाटतंय.
मला असं वाटतं तुला जास्त काम करू करू थोडासा ताण येतो रे.
मला येतोय दाजी.
तर ते काही बुरक्या बिरक्या तुझ्या ध्यान राहत नाही.
अहो खरंच ध्यान नाही राहत माझ्या.
तर मी एक काम करू का, दुसरी एखादी बाया म्हणजे आणू का, म्हणजे कामाला लावायला, म्हणजे काम करायला रे घरामध्ये काम करायला म्हणलं मी, असं रागाने बोल काम करायला म्हणजे समजा धुणे भांडे समजा काही तुला ध्यान नाही राहिलं ते तिथं सांगेन तुला, ताई इथं ठेवले ताई ते ठेवले त्याच्यामुळे.
काय दाजी मसाला आहे का असा तोंड सप सप सपकी मारीन बरं का, सांगू त्या बरं का. लय नाटक करू नका, समजलं ना. बाई आणतो बाय बायको करतो दुसरी,
अरे कामाला म्हणलं रे मी बाबा, हाताखाली एखादी चांगली आणतो मी
काही गरज नाहीये, गरज नाहीये, काही गरज नाहीये आणायची.
भांडे कुंडे हे ते समजा करीन ना सर तुपल्या हाताखाली.
हो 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 हो
हे तुझ्या ध्यान राहत नाही काही, तर ते ध्यान राहायचं ना तिच्यावाल्या.
हम्म
तू बसली बी ती म्हणे इथं ठेवले इथे ठेवले.
दाजी तुम्ही उठा बरं, तुम्ही असं ना की मला थरथर काप होतोय, उठा इथून.
मी काहीतरी बोल चांगलं बोल ना.
तोंड रमा मसाला उडा नाही की.
जाऊन द्या तुला बोलतच नाही बस का, मग बस एकटीच काम करीत ते तरी बोला चालायला राहील म्हणून मी म्हणलं मी.
काय करा तुम्हीच करा भाजी, मी नाही करत, जाऊ उठा.
बरं बरं नाही बरं नाही बरं नाही बरं नाही बरं बरं नाही बरं नाही चल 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 आता नाही आता नाही चल चल नाही आणि नाही आणि चल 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 जाऊन दे बरं नाही आता जाऊन दे चल बरं चल. हे पुढे ही चांगली का?
कोणा कोपऱ्यात दाजी पळणच नाही सापडणार मला.
मग त्याच्यामुळे म्हणतोय मी काय ध्यानात काही राहत नाही म्हणून.
हो मग.
अरे काय शादा गिट बसला का काय? घे ना लवकर, काय घ्यायचं काय नाही तर.
अहो दाजी मला काही सुधारणा ना हो.
मग त्याच्यामुळे सांगतो ना आम्ही चांगल्या गोष्टी तर थोडा रागच येते.
असं खुपसू खुपसू फुले माय.
आणि त्या तुला जायचं त्या थैल्या ठेवून दे ना आता वर. आता आता संपला असेल तुला जायचं. हम्म?
दाजी येड्या म्हणा करू बरं. हा, बघून जाते ते काय त्याच्यामध्ये दाबल्यावर नाही ते पोळे. तर मस्तपैकी हा बघा अशी भाजी केलेली आहे मी छान, बघू शकताय. ते काय झालं माहिती आहे का, ते छोटं भुगणं होतं ना त्याच्यामध्ये मला काहीच सुधारणा नाही ना, हलिता आहे ना ना काही होत आहे ना भावनं बहिणू. आणि मला आहे ना ते छोट्या मोठ्या भुगण्यामध्ये म्हणलं ना कोड्यास करायचं तर मला होतच नाही बघा. मग हे असं आता मस्तपैकी मोठं भुगणं घेतलंय. मोठे भुगणे आहेत बघा, पण काय होतंय माहिती आहे का, वरून सज्जावून तुम्हाला तर माहिती आहे बघा, आहे का, सज्जावून काढायचा कंटाळा येतोय. तर मग आता काय केलंय मस्तपैकी आता हे आपल्या मोठ्या भुगण्यात टाकून सहीना छान केलेलं आहे. या सगळेजण जेवायला अशी रबरबीत मस्त चिकनची भाजी केलेली आहे. आपला काळ्या मसाल्यातलं चिकन एकदम मस्त झणझण चमचम छान छान आहे का. आणि या खायला आता भाकरी पण केले आहे इथं, सोबत ढवळा भात पण आहे. हे बघा ढवळा भात आहे का, आहे का नाही मस्तपैकी. हम्म एकच नंबर. आता पसारा तर असा पडलाय बघू शकताय तुम्ही, हा बघा कसा पसारा पडलाय भावना बहिणू. अंगूर आणले दाजीना खायला, हा बघा तर अंगूर खायला लागले, बोलाले तुम्हाला माय ओ my. आणि इकडे आणलेले हे जुलाबी, हा बघा जुलाबी पण आणली दाजीना. दाजी आणताय खायला, त्यांना माहिती आहे नाही खायचा नाद आहे, मग त्याच्यामुळं आहे ना मला खायचा नाद आहे. महिले करण्यात खात जास्त बरं का, खरी गोष्ट सांगते जे काय आहे ना, पण मलाच खायचा नाद आहे जास्त. या बरं मग मस्तपैकी रबरबीत चिकनची भाजी खायला झणझण. लाईक कमेंट करायला विसरू नका, शेअर पण करा आणि गरीब माणसाला पण सपोर्ट करा. नुसतं भांडणाच्याच व्हिडिओमध्ये दंग नका होऊ. या आता लय भूक लागली मला, भाकर खायची. चला बाय, टेक केअर. दाजी गेलो कामाला, दाजीना भाकर पण नाही खाली, म्हणले मी हजेरी देऊन येतो म्हणले, मग नंतर भाकर खातो. मी टाकली मस्तपैकी भाजी. या बरं खायला आता मग पळी घेऊन या ना प्लीज. मी पळी बाहेर नेऊन ठेवली बघा. <coughs> लय भारी लय भारी लय भारी, आज चिकनच कोड्यास लय भारी, लय भारी लय भारी लय भारी, आज चिकनची भाजी लय भारी. आहा.